तर नमस्कार मित्रांनो आपलं हिंदके श्री बक्कासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे तर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद, के हिंद के की श्री आज गुलालाचा मानकरी ठरला तर आपल्या समोर वैभव मामा व शेठ शेताप त्यांना विचारूया आजचा गुलालाचा आनंद काय तर नमस्कार दादा

आता परत तुला आपण गाडी काटाला सांगतो केव्हा काटा कमी गाडी पळा जेव्हा जेव्हा ज्यांनी ज्याला टोन केली त्यांना सेमी लोक त्यातून बैल डावीने म्हटले तर विशेष नसतं जेव्हा बैल डावीने पळतो तेव्हा बैल कायम गुलालात नाही गाडी लावतो का तर लावतो बैलाने दोन्ही फिरलं जेव्हा ते मी कळलंही पळून दोन नंबर केला पाहिजे आणि आज त्याच्या जोडीला पळाला गुणौरेकरांची रायफल त्याबद्दल काय सांगसा चांगला पहिले दुई खाली त्याने पण बैलाला चांगली साथ दिली त्याने बैलाला साथ दिली म्हणून आज दोन नंबरचा मानकरी ठरला आणि मामा जेव्हा जेव्हा बाकासुर चोराड या मैदानात पाहिलाय तेव्हा तेव्हा गुलाबाचा मानकरी ठरलाय ही फाटी त्याला लकीच आहे जेव्हा आपण चोराड गावात येतो तेव्हा बैल काही ना काहीतरी वेगळं करतो आणि तो त्यांच्या प्रेक्षकांना इकडं आल्यावर हो कधीच नाराज करत नाही झालं एक नंबर तास लागले वगैरे जर जा नाराज झाले फॅमिली नाराज झाली बैलांनी ज्या बैलाची फॅट फॅमिली एवढी नाराज नको आपल्या बैल आपला विश्वास आहे आपलं आणि कि शेट तुम्ही काय सांगशा बैलाबद्दल पहिला बद्दल बोलत तेवढ गोष्टी कमीच आहे त्यांनी बोलण्यासारखं काही ठेवलेलंच नाही प्रेक्षकांचं झालं किंवा विरोधकांचं झालं प्रत्येकाला प्रत्येकाची उत्तर दिले त्याच्यावर जर टीका केली तर तो बरोबर त्यांना उत्तर देतो का तर देतोच समजा टीका झाली त्याचं उत्तर जो टीका करेन त्याला पुढच्या माहिती त्याचं उत्तर त्याचं त्याला भेटतेच तुम्ही पण एक सुट्टी मी करा बरेच बैलांची तुम्ही सुट्टी करता बक्का बक्कासोरची सुट्टी करताना तुम्हाला काय अनुभव येतो काय नाही बक्का सुर पण म्हणजे बक्का सुर सोडताना थोडस हे असतो कारण की एवढा मोठा बैल सोडणं सोपं नाही आपल्या हाताने थोडीशी तरी चूक झाली तरी ती मागत पर्यंत गोष्टी कराव्या लागत तरी मामा तुम्हाला आता इतक्या मी यायचं म्हणलं तर तुमचं नियोजन कसं ठरतं की बाबा ह्या या, या टायमिंगला निघायचं तुम्ही हे हे काम करायचं नियोजन आमच्या आमचं भाऊ सांगतो की उद्या बैल पळायला आहे मग फक्त एवढं शब्द टाकले की मग आपली पोरं वाटेल झोपायचं कायच आणि बाकी तरी लांबचं मैदान असलं तरी तुम्हाला अंदाजे तरी टायमिंग किती वाजता निघावं लागतं तीनला ला उठावं लागतं चार वाजेपर्यंत वाटेल जावं लागतं चार वाजता मग वाट्यावरती गेल्या काही पोरं असेल आपली ती दोन घेऊन असतो फक्त गेले गुलाल करायचं बैल बरायचं तीन साडे चार वाजे किंवा चार वाजता निघायला तरी आता बाकसूर इतका प्रवास करतो कमीत कमी दोनशे अडीचशे किलोमीटर येतो जातो तरी बैल गाडीत बसत नाही किंवा कुठं हालचाल नाही त्याबद्दल काय सांगसा सवय बैल दोनदाच बसलाय एकदा दवाखान्यात नेला तवा आणि एकदा इकडं नेलता नाशिक नगर साइडला तवा बैल बसला तसा बैल बसत नाही जवळच्या पहिल्याला बैल बसत नाही गाडी आता मामा सर्वांच एक लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे पेडगाव इंद केसरी मैदान त्या मैदानात आपल्या बकासूरचं कसं नियोजन असणार कारण सलग दोन दिवस पळून एक नंबरचा मानकरी ठरला आणि त्यांनी तो इतिहास रचला की मी आणि माझ्यासारखं कोणच होऊ शकत नाही नाही पहिलंच नियोजन तर टॉप करणार आपण मामा आमचे म्हणले ते आम्हाला भाऊ आमचं बोललंय आम्हाला चांगले बघू बाई जाऊन ठरलेला नाही पाहिरा पण जो मागच्या वर्षी इथेच झाला तो इथे नक्की करायचा प्रयत्न करू एक नंबर नाही नाही मामा सर्वांची सर्वांची इच्छा इच्छा असते असते पण गुलालासाठी पात्र ही आणि तो कधी फॅन्स लोकांना नाराज करत नाही चूक झाली तरी काही इकडे तिकडं आपल्या आपल्यामुळं पण होऊ शकते असं नाही की त्याच्याकडून चूक झाली त्याच्याकडून कधी पाच वर्ष कधी चूक केली कुठं सोडायला प्रॉब्लेम झाला कधी काय कासरा गुतला कधी काय झालं पाहिला दुखत असं पुढं त्यातच आपण मार नाही बाकी आपल्याकडून काही चुक आता मामा आपला बघ आजच्या मैदानंतर आता किती दिवस गॅपवर राहणार आणि कधी पाहणार आहे तर मित्रांनो आपलं हिंदी केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती वरती बकासूर कोणत्या मैदानात पाहणार व कुणाबरोबर पाहणार हे अपडेट आदल्या दिवशी दिली जाईल तर सर्वांनी फॉलो करा सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद मामा